मित्रांनो, फुलापासून तुमचं स्वागत. हे बघा किती छान छान फुलं आहेत. खूप हवा सुटलेला आहे, आता पाऊस पडणार आहे वाटतं. आणि एक एक थेंब पडतंय पण. आणि मी इथं दीदीचं आपलं आवीचं केस कापावं म्हणून बसलेली आहे इथं. हे बघा मस्तपैकी आता तिचे केस खूप गळायला लागल्यात, तर म्हणलं केस कापावं जरा. झोपले होते मी पण. अवी कैची कुठे? पुढचे पण कापू का? तर आता हे मोबाईल पकडायला कोण नाही मित्रांनो, तर चला केस कापते. हे बघा असे केस आहेत. हे बघा बघा आता कसं कापते. आता बघा भांग पाडून देते आवी. अय सोना
बारिश है चरला घर में
बराला. हे बघा पुढं कापसाचं शेत आहे, तुम्हाला दाखवते मी. हे बघा ते पांढरं पांढरं दिसतंय का? हो का, हे कापूस आहे बरं का. लय लांब आहे इथनं, म्हणजे लय लांब म्हणजे थोडंसं किलोमीटर.
ನಾಗಪ್ಪ ಏನ್ ಮಾಡ್ತಾರ?
बघा आता आवीचं. मित्रांनो मस्त हवा लय सुटलेली आहे आणि मला नाही वाटत आता काय केस कापते. आवी गेली घरात निघून, म्हणली थांब मी कपडे काढते. हे बघा एवढं काही एवढं इथपर्यंत येते.
ನಾನು.
मैंने प्यार तुझी से किया है, मैंने दिल भी तुझी से दिया है. कापलं अग एवढे केस काप. टेन टेन टेन. तिरका आलं का जरा? चल पाठीमागचे पण केस कापते आता लगेच. गावीची एवढीच वेणी घातली छोटी आणि एवढे असंच केस तसंच ठेवलेत. आणि इथलेच केस आपल्याला कायचे टिक टिक करून. तर बघा तर कसं कापले मी. मोबाईल पकडायला कोणच नाही, दीदी झोपली आहे. हे बघा एवढीच वेणी घातली आणि अशी कटिंग केले वेणी घालून. तर आपण बघा आई म्हणले खालचेच केस काप, म्हणून मी अशी छोटी खालच्या खाली वेणी घातली. आता सोडू आपण, तुमच्या समोरच सोडते. अयो केस बघा.
हम्म.
अरे शपथ. हे अभी कुदर.
हे बघा कसे कापलेत. थांबा, वेणी घालून दाखवते. हे बघा, आता जरा थांबते, केस करते हवी. तर मित्रांनो, पाऊस पडायला लागले आणि एक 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 थेंब पडायला लागले, म्हणजे चांगले मोठेच थेंब पडायला लागले. आता ना मी काय करणार आहे, मी माझे स्वतःचे पण केस कापणार आहे, मी माझ्याच हातानेच जसं जमल तसं. चला, पाऊस दाखवते.